तर नमस्कार मित्रांनो, मी किरण आणि आज आपण नवीन ब्लॉग करतोय. तो वर तो करतोय म्हणजे सायकलवरती. आता सायकलवरती आहे मी आणि चाललो आहे आता मी डोंबिवली वेस्टमध्ये आहे. अं, गणेश घाटावर चाललो आहे, जे आता नवीन ओपन केलं आहे जुनी डोंबिवलीमध्ये. तर आपण ते बघायला चाललो आहे. त्याच्यावरती मी एक व्हिडिओ काढलेली आहे आधीपासून, पण ती Instagramवरती रील काढले. तर आपण आज ब्लॉग करतो आहे दाखवण्यासाठी आणि तो पण सायकलवरती. आणि सकाळ सकाळी वाजल्यात आठ आठ वाजले समथिंग, आठ पावणे आठ झाले असतील आणि आपण चाललो आहे तिकडे. तर आपण बघूयात. तर ही ती वाट आहे जाताना आपल्याला लागते ती. तर ह्या वाटेनं आपण सरळ जायचं आहे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. ते संपल्यावर समजायचं की आपण गणेश घाटावर पोचलो आहे. तसं आहे. आजूबाजूला छान परिसर आहे असा, म्हणजे थोडी ग्रीनरी आहे, कचरा पण आहे, कचरा खूप जास्त आहे बघायला तर त्या मानाने. आणि चांगलं आहे पण पावसाळ्या बिवसाळ्यामध्ये खूप मस्त वाटतं अशी इकडे. आणि हे आहे ते इथं आपण आपलं सायकल पार्क करूया. आता सायकल पार्क करून पुढे जाऊया. सायकल पार्क केलं इकडे आणि ही जागा अशी. तर आपण आता पोचलो आहे गणेश घाटावरती जुनी डोंबिवलीमध्ये आणि हे समोर दिसतंय ते आहे ते. ह्याचं उद्घाटन आपल्या इकडचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी केलं आहे. छान केलं, म्हणजे बघा ना, बघणार काय आहे. आणि इथून आपल्या ते गणपतींचा जाण्यासाठी, गणपती विसर्जनासाठी समोरच बोट आहे. संध्याकाळचा सूर्य मावळतो ना, म्हणजे असं भारी वाटतं इकडं. माझ्याकडे रील आहे ती, छान आहे. इकडे ते आहे आणि आपलं ते इकडे तो ब्रिज, आपण आता त्या वाटेने आलो तो मानकोली ब्रिज. आपण अपेक्षा करतो ना जसं की गव्हर्नमेंटने करावं आणि गव्हर्नमेंटने केलं आहे एक विरंगुळा करण्यासाठी, म्हणजे विरंगुळा म्हणजे एक बोलतो ना आपण, एक काहीतरी जागा अशी की तिथं आपण जाऊन बसू शकतो, सनसेट बघू शकतो, काय गोष्टी असेल तर करू शकतो. तसंच काय चांगलं केलं आहे. या, मजा करा, फोटो काढा. तर असं होतं आपलं आजची एक व्लॉग, छोटासा व्लॉग जो आपण इथेच केलेला आपल्या डोंबिवलीमध्येच, डोंबिवली वेस्टमध्ये. अं, तर तुम्ही इथे भेट द्याल तर नक्की भेट द्या इकडे आणि हे नक्की पहा. चांगलं गेलं आहे, फक्त आता मेंटेन केलं पाहिजे नीट, असं आहे तसंच. आणि अजून बाकी काय नाही, बघूया आता आपण पुढच्या व्लॉगला भेटूया. आता आपण चाललो घरी पुन्हा. Bye bye, see you. छोटंसं आहे पण मस्तच आहे.